आपल्या घरातील सुया, टाचण्या, खिळे या गोष्टी आपल्याला टोचतात. पण मी जर तुम्हाला म्हटलं की अशा शंभर खिळ्यांवर तुम्हाला जर बसायला सांगितलं तर तुम्ही बसाल का? नमस्कार, मी भूषण चंद्रकांत गावाळे, तुमचा विज्ञान मित्र. जिज्ञासाच्या या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत भीष्मांची खुर्ची. तर जसं की मी म्हटलं की आपल्या घरात ज्या टोकदार वस्तू असतात, मग अगदी ती सुई असेल, खिळा असेल, कोणतीही गोष्ट असेल, तर ती गोष्ट त्याच्यावर जर आपण बोट जरी लावलं तरी सुद्धा आपल्याला दुखतं, खुपतं. पण मी जर म्हटलं की अशाच टोकदार वस्तूवर ज्या जास्त प्रमाणात असेल तर अशाच टोकदार शंभर खिळ्यांवर जर मी तुम्हाला बसायला सांगितलं तर तुम्ही बसाल का? तुम्ही म्हणाल अरे येड्या वेळा झाला की काय, अशा जर शंभर खिळ्यांवर बसलो तर आपल्या बसायच्या जागी भोके पडतील ना. पण असं खरंच होतं का? नक्की काय होतं ते आपण बघणार आहोतच. सर्वात आधी बघून घेऊया आपण की फक्त जर एक खिळा असेल आपल्याकडे तर त्या एका खिळ्यावर जर आपण बोट ठेवलं तर काय होतंय. आता इथे जवळपास फक्त दोनशे ग्रॅम वजन आहे, तरीसुद्धा इथे जर मी बोट ठेवून हा खिळा दाबला तर माझ्या बोटाला इथे दुखतं. असे आता शंभर खिळे माझ्या इथे आहेत. या शंभर खिळ्यांवर मी आता बसलो तर काय होते ते तुम्हाला बघायचं आहे. तर आता तुम्ही पाहू शकता की मी या खिळ्यांवर बसलेलो आहे. अगदी मी, अ, हालतोय वगैरे तरीही मला काहीही खुपत नाहीये, दुखत नाहीये. तर या शंभर खिळ्यांवर मी बसलो होतो तरीसुद्धा मला काही झालेलं नाहीये. काय कारण असेल बरं की एका खिळ्यावर जर आपण बोट ठेवलं किंवा एक खिळा जर आपण बघितला तर तो आपल्याला टोचतो, पण तेच आपण शंभर खिळ्यांवर बसलो तर त्या शंभर खिळ्यांमुळे आपल्याला दुखत नाही. तर यामागील कारण जाणून घेण्यापूर्वी तुम्ही अजूनही जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. ते बटन तिथे खाली दिलेलं आहे, त्या बटनावर क्लिक करा. मी अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आशा आहे की तुम्ही सबस्क्राईब लगेच केला असेल. चला तर मग आपण यामागील कारण जाणून. कोणतीही गोष्ट किंवा कोणत्याही गोष्टीवर जेव्हा आपण हात ठेवतो, पाय ठेवतो, तेव्हा आपलं जे वजन आहे, जे वेट आहे, ते त्याच्यावर पूर्णपणे पडत असतं. जसं की आपण खिळ्यावर आपलं बोट ठेवलं तर आपलं जे वजन होतं, हाताचं जे काही वजन होतं ते संपूर्णपणे एका बोटावर केंद्रित झालं आणि त्याच खिळ्यावर केंद्रित झालं. त्यामुळे खिळ्याने जे-, जेवढं वजन त्यावर पडलं तेवढ्या वजनाचं बल प्रयुक्त केलं. जसं की न्यूटनचा तिसरा नियम सांगतो की क्रिया तशी प्रतिक्रिया. तर आपण जेवढं बल त्याच्यावर प्रयुक्त केलं तेवढ्याच बलाचा प्रतिबल आपल्याला आपल्या बोटांवर लागू होतं आणि आपल्या बोटाला खुपतं. तसंच जेव्हा आपण या शंभर खिळ्यांवर बसतो तेव्हा शंभर खिळ्यांवर बसल्यानंतर आपलं जे काही वजन आहे ते वजन या शंभर खिळ्यांवर विभागलं जातं. त्यामुळे जे बल आहे, जे प्रतिबल लागणारं आहे ते सुद्धा अगदी कमी प्रमाणात विभागलं जातं. म्हणजेच जे काही आपलं वजन असेल ते वजन प्रत्येक खिळ्यावर विभागलं गेल्यामुळे त्या प्रत्येक खिळ्यावर खूप कमी प्रमाणात आपलं वजन पडतं आणि तेवढ्याच कमी प्रमाणाचा बल त्या खिळ्याकडून आपल्या शरीरावर लावला जातो. त्यामुळे कुठेही आपल्या शरीराला दुखापत होत नाही किंवा टोचत नाही.
तर हेच आपल्या बाबतीत होतं, जसं की आपण बराच वेळ उभं राहू शकत नाही, कारण आपल्या पायांचा जर सरफेस आपण बघितला तर तो खूप छोटा आहे. पायांच्या तळव्यांचा सरफेस खूप छोटा आहे. त्या तळव्यांवर, त्या छोट्याशा सरफेसवर आपल्या संपूर्ण शरीराचं वजन जेव्हा पडतं तेव्हा आपले पाय दुखू लागतात किंवा ते तळवे दुखू लागतात. पण तेच जर आपण बसलो तर आपल्या बसण्याच्या जागेचा जो काही सरफेस आहे तो पायांच्या तळव्यांच्या सरफेसपेक्षा जास्त असतो आणि त्यामुळे त्या पृष्ठभागावर आपलं जे काही वजन आहे ते विभागलं जातं आणि त्यामुळे तिथे आपल्याला उभं राहण्यापेक्षा बसलेलं खूप बरं वाटतं. तेच आपण जर झोपलो तर आपल्याला बसण्याच्या जागेपेक्षा ते झोपताना आपला जो भाग जमिनीशी संपर्कात असतो तो पृष्ठभाग खूप मोठा आहे, त्यामुळे आपलं जे शरीराचं वजन असतं ते संपूर्ण त्या पृष्ठभागावर विभागलं जातं आणि आपल्याला त्रास होत नाही. इथे सुद्धा तेच कारण लागू पडतं. बरं, तुम्हाला एक प्रश्न नक्की पडला असेल की या खुर्चीचं नाव भीष्मा चेअर असं का ठेवले? तर आपल्याला माहितीच आहे की महाभारतामध्ये भीष्म पितामह हे खूप पराक्रमी व्यक्ती होते आणि ते इच्छामरणी होते, म्हणजे त्यांची इच्छा जेव्हा असेल तेव्हाच ते मरू शकत होते. जेव्हा महाभारतामधील युद्धात त्यांना बाण लागले तेव्हा ते त्याच बाणांच्या साहाय्याने झोपले होते. म्हणजे ते जे बाण होते ते बाण, अ, जमिनीला लागलेले होते आणि वर भीष्म पितामह अधांतरी होते, ते पूर्णपणे जमिनीला टेकलेले नव्हते. ते कशा पद्धतीने त्या ठिकाणी राहिले असतील तर तिथे सुद्धा हाच नियम लागू होतो, कारण त्यांचं जे संपूर्ण वजन होतं ते त्या बाणांच्या आधारे विभागलं गेलं होतं आणि त्यामुळे त्यांना तिथे त्रास झाला नाही. आणि त्यांचीच प्रेरणा घेऊन ह्या खुर्चीला त्यांचं नाव दिलं गेलं आहे. ज्या पद्धतीने तिथे बाण होते त्याच पद्धतीने इथे खिळ्या आहेत आणि या खिळ्यांवर आपलं जे वजन आहे ते विभागलं जातं आणि आपल्याला त्रास होत नाही. आणि याच तत्वाचा उपयोग करून जादूगार असतील किंवा काही आपल्याकडे बहुरूपी वगैरे येतात किंवा गावामध्ये खेळ करणारे येतात तर ते सुद्धा आपल्याला ही जादू अशाच पद्धतीने दाखवतात. बरेचसे खेळ तिथे सुद्धा अंतरलेले असतात आणि ते त्या खेळावरून झोपून दाखवतात की या एवढ्या सगळ्या खेळांवर आपण झोपलेलो आहे तरी सुद्धा मला काही होत नाही. तर तिथे सुद्धा हेच तत्व लागू होतं आणि त्यामुळे त्यांनाही तिथे काहीही त्रास होत नाही आणि ते सहजरित्या त्यावर झोपू शकतात. तर तुम्ही सुद्धा तुमच्या जवळपासच्या कोणत्या विज्ञान केंद्रामध्ये असा जर प्रयोग असेल किंवा अशी प्रतिकृती असेल तर तिथे जाऊन तुम्ही याचा अनुभव घेऊ शकता किंवा तुम्ही घरच्या घरी सुद्धा ही खुर्ची बनवू शकता, पण त्यासाठी तुम्हाला वडीलधाऱ्या व्यक्तींची मदत घ्यावी लागेल आणि त्यांची मदत घेऊनच तुम्ही हा प्रयोग करायचा आहे. तर आशा करतो की तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, त्यातील माहिती तुम्हाला उपयुक्त पडली असेल. अजून कोणत्या गोष्टीवर, कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर मला नक्की कळवा. कमेंट सेक्शनमध्ये मी तुमच्या प्रश्नांची वाट बघतोय. अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून ज्या काही आपले व्हिडिओ आहेत त्या तुम्हाला लगेचच मिळतील आणि तुम्हाला त्या लगेच पाहता येईल. आपण भेटणार आहोत पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.